त्या पुढच्या उमेदवाराची इच्छा होती, कारण जे उमेदवार माझ्या विरोधात होते आहेत त्या उमेदवाराला मी दोन हजार अकरामध्ये मी स्वतः माझ्या साखळीमध्ये मी निवडून आणलेला आहे. जो नगरसेवक अभ्यासू अभ्यासू म्हणतात ते टीका करतात, कारण माझ्या नावावर जो प्लॉट होता स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये घर घरपट्टी, त्यानंतर नळपट्टी, पाणीपट्टी ही त्याला घराही पकडले जाते, परंतु माझा प्लॉट हा भैरवाडी ग्रामपंचायतमध्ये आहे, त्याच्यावर त्यांनी प्रयत्न केले, अनेक दबाव टाकण्याचा त्या अधिकारावर त्यांनी प्रयत्न केला, परंतु शेवटी म्हणतात ना त्याला जनता साथ है, उपरवाला साथ है, म्हणून त्या साथीने मला त्या दिवशी न्याय मिळाला. अनेक प्रश्न टाकण्यात आले, त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी संध्याकाळपर्यंत निर्णय दिला नाही. तिथं न थांबता माझा वैध अर्ज ठरल्यानंतर पुन्हा कोर्टात गेली की कोर्टात काही होतंय का, पण कोर्टाने मला न्याय दिला, हीच माझी संपत्ती आहे.
वार्ड क्रमांक तीन मध्ये आहोत आपण आणि इथले जे काही बीजेपीचे उमेदवार आहेत अमृत काका सारडा आपल्यासोबत आहेत. एकूण वारं कसं आहे, तर त्यांनी काय काम केलंय अं, हे त्यांच्याकडून जाणून घेऊ. कसं आहे बरं वारं इकडं?
मी वार्ड क्रमांक तीनमध्ये उमेदवार आहे. पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली या नगरपालिकेची निवडणूक लढत आहे आणि या अगोदर मी दोन हजार अकरा ते सोळा नगरसेवक म्हणून या प्रभागामध्ये मी काम केलं आहे आणि या प्रभागातल्या लोकांना माहिती आहे की मी काम करत असताना आपण कोणत्या माध्यमातून काम करतो, एक समाजाचं देणं लागतं म्हणून आपण या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न मी काम केलेला आहे.
बरं, मी असं ऐकलंय, तुमची ज्यावेळेस माहिती घेत होतो, इतर इन्कम टॅक्स असतो की तो सरकारचा टॅक्स आपण सगळेच भरतो, पण तुम्ही देवाचा टॅक्स भरताय असं ऐकलं, काय आहे?
नाही, असं म्हणजे लोकांचं तेवढं प्रेम आहे, त्या माध्यमातून लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं एक आपण पूर्ण फुलाच्या पाकळीच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतो, कारण लोक प्रेमाने येतात, अनेक लोक त्या माध्यमातून हे करतात, परंतु आपण आलेल्या माणसाला काहीतरी आपलं देणं लागतो, या माध्यमातून मी काम करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून, दवाखाना असेल, कोणत्या त्यांचे प्रॉब्लेम असतील, या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न नेहमी करत आलेलो आहे आतापर्यंत.
तर तुम्ही उपनगराध्यक्ष पण राहिलात, नगरसेवक पण होतात, असं काय यश आलं मोठमोठे कामं करायला?
नाही, दोन हजार सहामध्ये मी निवडणूक लढल्यानंतर मी पेठबीड मी फक्त वार्डापुरता कधी विचार केला नाही. एक पेठबीड कृती समितीच्या माध्यमातून मी या पेठबीडला एक न्याय देण्याचा प्रयत्न केला. एकोणीसशे एकोणनव्वदच्या महापुरामध्ये यशवंत उद्यान वाहून गेलं होतं, जे की मी दोन हजार सहाला आल्यानंतर डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर आणि जयदत्तांना क्षीरसागर यांच्या माध्यमातून तो यशवंत गार्डनचं मी उदय केला.
त्यामध्ये त्याच्यानंतर त्या ठिकाणी छोटे छोटे मुलं, त्या ठिकाणी आमचं बीड पेठबीडचं एक वैभव होतं, ते पुनर्गठित करण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याला रूप पण आलेलं आहे. त्यानंतर मी पेठबीडमध्ये आठवडी बाजार व्हावं ते आठवडी बाजार केला. त्यानंतर आमच्या पेठबीडमध्ये वेगळं स्टेडियम असावं ही सातत्यानं मागणी आम्ही करत आलो डॉक्टर भारतभूषण क्षीरसागरच्या माध्यमातून. आणि त्या ठिकाणी खंडेश्वरीकडं एक अडीच एकरमध्ये आपण ते स्टेडियमचं सुद्धा आपण हे केलं. त्यानंतर पेठबीडमध्ये एक अग्निशामक दल नव्हतं, जेणेकरून ही वस्ती एक जवळपास सत्तर ऐंशी हजार लोकांची वस्ती आहे. त्या माध्यमातून इकडे अग्निशामक दल असावं म्हणून अग्निशामक दलसुद्धा आम्ही पाठपुरावा करून या ठिकाणी पेठबीडमध्ये अग्निशामक सुद्धा दल आहे. खंडेश्वरीचा विषय असेल किंवा कंकाळेश्वरचा गाळ काढण्याच्या मधल्या काळामध्ये गाळ काढण्याचा प्रयत्न मी केला. त्यानंतर कोविडमध्ये आम्ही सातशे ते आठशे लोकांना अन्नदानाचं क्षेत्र चालवलं. ऑक्सिजन सिलेंडरचं ज्या लोकांना गरज होती ते केली. आदित्य हॉस्पिटलच्या माध्यमातून मी या ठिकाणी कोविडचे लोक असताना जी परिस्थिती जगावर ओळ ओढवली होती ते आपण आदित्य हॉस्पिटलच्या माध्यमातून एक हॉस्पिटल आपण त्या मानवतेच्या स्वरूपात आम्ही त्या ठिकाणी विनामूल्य शासनाला आपण दिलं होतं. कारण तीनशे बेडचं हॉस्पिटल माझ्याकडे आहे, त्या माध्यमातून सेवा घालण्याचं काम आम्ही ते केलेलं आहे. आणि त्यानंतर स्मशानभूमीचा आत्ता मधल्या काळामध्ये दोन हजार सोळा एकवीस एकवीस नंतर प्रशासक तिथं कोणत्याही प्रशासकानं किंवा असलेल्या नगरसेवकांना किंवा कुणा मला टीका कुणावर करायची नाही, पण मी माझं काम दोन हजार सोळा एकवीस नऊ वर्ष प्रवाहात नसतानाही मी माझं काम चालू ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये शोधन वाहिका तुटल्या होत्या, तिथं नगरपालिकेला आम्ही वारंवार सर्व लोकांनी करूनसुद्धा ते करण्यात आलं नाही. मी स्वतःच्या एक सारडा चॅरिटेबल ट्रस्ट आणि पेठबीड विकास कृती समितीच्या माध्यमातून ते मी आता दोन केले, आता पण दोन तुटले, त्याचीसुद्धा मी व्यवस्था केलेली आहे, पण इलेक्शन लागल्यामुळे थांबलं, ते केलेलं नाही.
तुम्हाला निवडणुकीतच अ, येऊ नये, तुम्हाला त्या प्रक्रियेतच अ, अडकावं यासाठी आक्षेप पण घेण्यात आले होते तुमच्या अर्जावर. काय प्रकार होता?
आता मूळ मुद्दा कसा आहे, मी निवडणूक येऊ नये किंवा लढू नये त्या पुढच्या उमेदवाराची इच्छा होती, कारण जे उमेदवार माझ्या विरोधात होते आहेत त्या उमेदवाराला मी दोन हजार अकरामध्ये मी स्वतः माझ्या साखळीमध्ये मी निवडून आणलेला आहे. माझ्या माध्यमातून आम्ही दोन चार प्रभागचा वार्ड होता, त्या माध्यमातून काम करत असताना मी काही तेवढ्या वार्डापुरता विचार केला नाही. तीन चार पाच सहा अनेक पेठबीडमधल्या वार्डाचा आम्ही काम करायला प्रयत्न केला. आणि या उमेदवाराचं आता फोटो सेशन तर मी काही करत नाही, काम फक्त करायचं असतं, ह्या हातानं दान द्यायचं आणि ह्या हातानं हे करायचं ही माझी भूमिका नाही. काही लोकांना आता सध्या सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाच्या मी बिलकुल बॅकफुटवर आहे. जे बी कामं करतो आपण बी पाहत असताल की अनेक कामं आपण बिंदुसराचा गाळ काढण्याचा विषय असेल, वारंवार आपण आवाज उठवण्याचा प्रयत्न मी या नगरपालिकेला किंवा प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला होता. कारण ते जर आता मधल्या काळामध्ये जी बातमी आम्ही पेठबीड कृती समितीच्या माध्यमातून दिली, ते जर केलं नसतं तर नक्कीच बीड शहर पेठबीड अर्ध वाहून गेलं असतं, जे की एकोणीसशे एकोणनव्वदच्या महापुराची पुनरावृत्ती या ठिकाणी झाली असती. आणि ह्या जो नगरसेवक अभ्यासू अभ्यासू म्हणतात ते टीका करतात, कारण माझा नावावर जो प्लॉट होता स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये घर घरपट्टी, त्यानंतर नळपट्टी, पाणीपट्टी ही त्याला घराही पकडले जाते, परंतु माझा प्लॉट हा भैरवाडी ग्रामपंचायतमध्ये आहे, त्याच्यावर त्यांनी प्रयत्न केले, अनेक दबाव टाकण्याचा त्या अधिकारावर त्यांनी प्रयत्न केला, परंतु शेवटी म्हणतात ना त्याला जनता साथ है, उपरवाला साथ है, म्हणून त्या साथीने मला त्या दिवशी न्याय मिळाला. अनेक प्रश्न टाकण्यात आले, त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी संध्याकाळपर्यंत निर्णय दिला नाही. तिथं न थांबता माझा वैध अर्ज ठरल्यानंतर पुन्हा कोर्टात गेली की कोर्टात काय होतंय का, पण कोर्टाने मला न्याय दिला, हीच माझी संपत्ती आहे.
विश्वास वाटतो विजय होईल?
शंभर टक्के जनता जनार्दन आहे, मी काम करत आलोय, एकशे एक टक्के मी निवडून येईल अशी मला खात्री आहे.
बरं, समजा तुम्हाला इथल्या लोकांनी परत एकदा अ, संधी दिली तर काय विजन असणार आहे?
निवडून दिल्यानंतर मला काही गुत्तेदारी करायची नाही, मला पेठबीड आणि शहर या माध्यमातून विकास करण्याची भूमिका आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वामध्ये मला करायची आहे. बीड शहरामध्ये अनेक लॅकुने आहेत, वेगवेगळ्या काही प्रोजेक्ट आहेत, ते प्रोजेक्ट आम्ही शासन दरबारी, कारण बीड शहरमध्ये वसुली किती होती काय होती, वेगवेगळ्या या अगोदर पंकजाताई मुंडे होत्या दोन हजार सोळा ते एकवीसमध्ये तीनशे ते चारशे कोटी फंड या बीड शहराला आलेला आहे. आणि हे जे रोड वगैरे दिसतात ना बीड शहरामध्ये, आज लोक म्हणतात की आम्ही केलं आम्ही केलं, परंतु तो त्या काळातला फंड आहे की तो काम आता न होता हे प्रशासकाच्या काळात काम झाले. आज मी जरी म्हणता हा रोड केला, मी केलेला नाही आहे, हे प्रशासकाच्या काळात आमच्या काळात मंजुरी आलेली आहे आणि ते रोड आता झालेले आहे त्याबद्दल
शेवटचा प्रश्न असेल, मतदारांना तुमचं काय आव्हान असेल?
नाही. मतदाराला आज जे उमेदवार म्हणतात की उमेदवार मोठा आहे, नक्कीच मी आज म्हणजे मी तुमच्यासारखं किंवा काही करून कोण पैसे कमवलेले नाही, मी कष्टातला माणूस आहे, मी सर्वसामान्य जमिनीवर राहणार माणूस आहे, सर्वसामान्यामध्ये राहणार माणूस आहे. या लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, त्या लोकांना माहिती की मी काय करणार आहे, पुढचं व्हिजन काय. गुत्तेदारी पाच टक्के दहा टक्के कमवून मी ते करणार नाही, जे करणार आहे विकासासाठी करणार आहे आणि ह्यांच्यासाठी करणार आहे. घरकुल योजना असेल, त्यानंतर पगारीच्या योजना असतील, वेगवेगळ्या शासनाच्या माध्यमातल्या ज्या योजना आहेत त्या लोका गरीब लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न नक्कीच करणार.
धन्यवाद काका, तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. काकाचा एक विशेष सांगतो, ज्यावेळेस आपण जी संपत्ती कमवतो त्याचा काही जे हिस्सा असतो इन्कम टॅक्सचा तो आपण रिटर्न भरतो त्या माध्यमातून. पण काकांची ओळख करून द्यायची असेल तर ते जे काही गोरगरीब आहेत, जे काही देवाचा टॅक्स असतो, आपण समाजाचे काहीतरी बांधील आहोत, यासाठी ते म्हणजे मला वाटतं चोवीस तास बा अं, एक वर्षभर म्हणजे बाराही महिने त्यांचं हे काम सातत्य सुरू असतं. म्हणून हे लोक त्यांच्या आज सोबत दिसत आहे. आता निकालानंतरच कळेल की अं, या ठिकाणी जनतेचा कल कुणाकडे आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर धांडे, बीड.